You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon तालुक्यातील घोटण येथील दिनांक चार रोजी ग्रामपंचायत सरपंचपदी श्रीमती पुष्पा जगन्नाथ पवार यांची बिनविरोध निवड ज्येष्ठ नेते लक्ष्मण टाकळकर, माजी संचालक केदारेश्वर सहकारी साखर कारखाना मदनराव मोटकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अरुण घाडगे, माजी सरपंच संजय टाकळकर, माजी सरपंच कुंडलिक घुगे, केदारेश्वर सहकारी साखर कारखाना संचालक रणजित घुगे, भारत निकम, रामजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी लवांडे एस बी, ग्रामसेवक बोडखे एच डी, तलाठी श्रीमती सोलट मॅडम यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांना सहकार्य केले. तर पोलीस कॉन्स्टेबल निलेश म्हस्के, समीर फकीर, श्रीमती शिरसाट मॅडम यांनी चोख बंदोबस्त बजावला. यावेळी धूमधडाक्यात फटाक्याच्या आतिषबाजीत गुलालाची उधळण करत मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
या घोटण गावामध्ये अनेक जाती धर्माचे पंथाचे लोक राहत आहेत आणि संविधानाने सर्वांना स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय आणि बंधुत्व दिलेले आहे आणि तोच विचार घेऊन या गावामध्ये शांतता आणली पाहिजे. भविष्यात हे गाव संपूर्ण एक आलं पाहिजे आणि हा आदर्श तालुक्याने घेतला पाहिजे, जिल्ह्याने घेतला पाहिजे आणि नंतर पण संपूर्ण महाराष्ट्र राज्याने घ्यावा, ही आमची भूमिका आहे. आणि या ठिकाणी मी आज असं घोषित करतो सर्व गावकऱ्यांच्या वतीने की आज या घोटण गावामधला जातीवाद संपलेला आहे आणि ते आम्ही आमच्या सरपंच ताई पवार ताई यांना हे पद देऊन जातीवाद संपण्याचं हे फार मोठं ब्रीद आहे आणि म्हणून या गावात जातीवाद संपलेला आहे असं या ठिकाणी मी छातीठोकपणे सांगतो.
नवीन कामाला संधी भेटलेली आहे, तर कशी ठरणार?
नवीन कामं ज्या ज्या समाजाचे कामं असतील, जे जे कामं रखडले असतील, सगळ्यात महत्त्व म्हणजे या ठिकाणी कामाला दिले जाईल. आणि आमच्या ताई म्हणजे पवार ताई जे आता विद्यमान सरपंच आहेत त्या जातीने लक्ष घालतील. खरं म्हणजे त्यांना फार अल्प वेळ मिळाला आहे, परंतु संधी मिळाल्यानंतर प्रत्येक माणूस क्रांती करतो. तर आमचा विश्वास आहे की आमच्या पवार ताई देखील कमी वेळात चांगलं काम लोकांना देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
तेरा पैकी बारा किती होतात?
ही लोकांची नाराजी होती ना, लोकांची नाराजी होती. हा आणि हा एका माणसाचा ठराव नाही, हा या गावामध्ये ग्रुप ग्रामपंचायत आहे, आंतरवाली अधिक घोटण, जवळजवळ साडेसहा हजार सात हजार लोक आहेत आणि त्यांचा हा त्यांचा ठराव आहे, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत.
आम्ही सहा तारखेला मान्य तहसीलदारकडे अविश्वास ठरावासाठी दाखल केलं. त्यावेळेस बारा झिरो एकने आमचा अविश्वास ठराव पा-, पात्र झाला आणि त्याचबरोबर सर्व सदस्यांनी तो विश्वास ठेवून गावच्या पुष्पाताई पवार यांना, अ, यांच्यावर विश्वास टाकून आता ग्रामपंचायतमध्ये सुद्धा मतदान बारा झिरोनीच केलेलं आहे आणि समोरच्याचा अन्याय, अन्याय होत होता तो दूर करण्यासाठी सर्वांनी एकमताने हा ठराव घेण्यात येत आहे गावच्या हितासाठी. एव-, एवढीच, अ, सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो.
आता गावकऱ्यांनी तुमच्यावर जिम्मेदारी टाकलेली आहे नवीन कामाच्या संदर्भात, काय सांगा?
आता गावकऱ्यांनी आमच्यावर जी जिम्मेदारी टाकलेली आहे त्यावेळेस आता आमदार, अ, मोनिकाताई राजळे आणि पालकमंत्री सु-, राधाकृष्ण नामदार, अ, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही गावात जेवढा निधी आणता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करू.
एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेखसह कॅमेरामॅन प्रवीण खोमणे.